श्री गजानन महाराज विजय पारायण अध्याय पाचवा. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री गुरुभ्यो नम. नमन तुझला पार्वती नंदन भालचंद्रा, द्यावी स्फूर्ती श्री गजानन गजानन गीत रचना करावी तूच माझी मनोकामना. सच्चिदानंद श्री करुण कारका, तुझा आशीर्वाद हीच छाया व माया. श्री स्वामी गजानन असता शेगावा, बहर येऊ लागला यात्रेला नवा. भक्तिस्तव श्री गजानन स्वामी गेले वना, शिव मंदिर पिंपळगावच्या कानना. तेथे सुरू केले स्वामी साधना, गुराखी मुलांनी पाहुनी ती साधना. वदले गावात जाऊन बालके जना, एका साधूने घालून पद्मासना. करतोय डोळे मिटून ईश्वर साधना, गुराखी धावून वन स्वामी साधना. कोणी वदले थकून भागून आला वना, देऊ आपण यासी भाकरी भोजना. भाकरी देऊन हलवू लागले स्वामी गजानना, स्वामी काही हलेना बोलेना. चिंता वाटू लागली गुराखी जना, कोणी गुराखी वदला सांगे सांगते मन. झाले साधूचे प्राणोत्क्रमण, पाहिले कोणी स्वामीस हात लावून. अरे देह हा तर सचेतन, शरीरी आहे अजून याच्या प्राण. कोणी वदले हा देव अवतार असून, घालू या साधूला स्नान. लोक आले उदक घेऊन, कोणी आणले पुष्पे तोडून. श्री स्वामींचे केले तयानी पूजन, नैवेद्य दाखविला कांदा भाकर आणून. भक्तिभावाने केला तो अर्पण, श्री गजानन स्वामीस करून नमन. काही काळ केले तेथे भजन, तोच तारांगण गेले सूर्यनारायण सोडून. मुले का नाही आली अजून वनातून, गेले कुठेही गोरे घेऊन. करण्यास बालकांचे शोधन, नाना विचारांनी चिंतेत पडले भर मन. बालकांनी सांगितली बातमी येऊन, बालक बदला याच समाधी काळ पाहून. वरिष्ठांनी प्रथम केले शिवदर्शन, वदले घेऊन जाऊ गावी घेऊन. समाधी उतरल्यावर होऊन खरे दर्शन श्री गजानन स्वामी. पालखीतून बसून आले त्यांना गावात घेऊन, सद्गुरू श्री गजाननास मारुती मंदिर ठेवून. सुरू केले गावकऱ्यांनी भजन गायन, स्वामींची समाधी उतरवून. गावकरी गेले गावकरी गेले मनातून आनंदून, पिंपळगावी गज स्वामी असून. तेव्हा बंकटलालास आली बातमी कळून, बंकटलाल गेला पिंपळगावी निघून. वदला स्वामीस तो कर जोडून, स्वामी येथे येऊन झाले पंधरा दिन. शेगावी लोक गेलेसे चिंतून, बंकटलालच्या विनंतीला मान देऊन. स्वामी निघाले पिंपळगाव सोडून, थोडे दिवस शेगावा राहून. पुनरपी गेले शेगाव ते सोडून, अडगावी स्वामी गजानन वसले येऊन. वैशाखातील सूर्याचे प्रखर किरण, अडगावातील उदक गेले सुकून. अकोला गावी येताच स्वामी गजानन, गेले ते तहानेने व्याकुळ होऊन.
नाही आले नाही आले कुठे पाणी दिसून. समर्थांचा घसा गेला सुकून. भास्कर आणतो होता पाणी गावातून. घागर झुडपाखाली ठेवून शेतात देत होता पाणी भरून. भास्करास वदले स्वामी गजानन. लागली वत्सा मजला फार तहान. भास्करा लागली मजला तहान. आत्मा गेला तहानेने व्याकुळ होऊन. जीवाचे करते रक्षण ते जीवन. जाईल तुझ्या पाण्याने पुण्य लागून. स्वामी गजाननाचे बोले ऐकून. भास्कर वदला फिरतोस दिन दिन. नंगा होऊन तुला उदक देऊन. कसे लागेल मजला पुण्य. जे अपंग अनाथ दुबळे मन जन. यांस करावे साह्य हे वचन. तुला अगर दिले मी जीवन. लागेल मजला पाप लक्षण. स्वामी वदले त्यास हास्य करून. जातो बाबा मी इथून. थांबले कोरड्या विहिरीजवळ जाऊन. बैसले विहिरी काठी ध्यान लावून. ध्यान लावून बसले स्वामी गजानन. चित्ती आठवला त्यांनी दयानन. वदले पांडुरंगा वामना प्रद्युम्ना देवादिदेवा पार्वतीच्या नंदना. माझ्या मनी एकच प्रार्थना. द्यावे अकोल्याला त्वरित जीवन. प्रार्थना तुझला हे गणेशा मनोमन. त्रस्त झालाय अकोला पाण्यावाचून. तोच घडले नवे तेथे वर्तमान. विहिरीला एक एक झरा फुटून. क्षणार्धात गेली ती विहीर बहरून. भास्कर गेला मनातून आश्चर्यून. मनोमनी वदला तो आनंदून. गेला ईश्वर मजला दर्शन देऊन. हातातील काम भास्करे सोडून. गेला श्री गजानन चरण वंदून. वदला नाही घेतले तुम्हाला जाणून. निरसन केले माझे चमत्कार दाखवून. झाले अजी मजला खरे संत दर्शन. क्षमी करावी भास्कराचा आशीर्वाद देऊन. स्वीकारावे मजला शिष्य म्हणून. भास्कर गेला स्वामी चरणी लागून. श्री दासगणू लिखित पाचवा अध्याय संपूर्ण. पाचवा अध्याय श्री गजानन चरणी अर्पण. गणगण गणाट बोल.